श्री स्वामी समर्थ. आपली घटस्थापना येणार आहे, नवरात्र येत आहे, ती म्हणजेच आपली तीन तारखेपासून तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर या कालावधीमध्ये आणि आपल्याला घटस्थापना करायची आहे नवरात्रीची. मी आज जी पूजा दाखवत आहे ती केंद्रानुसार आणि अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही घटस्थापना आपल्या घरात करू शकतात. तर आपण पुढे पूजा बघणारच आहोत. त्यासाठी मी जो आपला तांब्या जो लागणार आहे तो मातीचा असावा. माझ्याकडे पितळी आहे, मी तुम्हाला पूजा दाखवण्यासाठी हा वापरत आहे. पण तुम्हाला सांगेल, तुमच्याकडे जो मृतिका असते, मृतिका बोलली जाते ती म्हणजेच मातीचा घट तुम्हाला लागेल इथे. आणि जी वेळूची टोपली असते ती लागत असते, पण माझ्याकडे घट बसवत नाही मी आणि या वस्तू नसतात. सासूबाई घरी घट बसवत असतात त्यामुळे तिथे असतात. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी या वस्तू वापरत आहे. तर तुम्हाला मातीचाच घट घ्यायचा आहे. इथे खाली जी असते ती वेळूची जी टोपली बोलली जाते ती घ्यायची आहे. जी लाल डिश मी खाली ठेवलेली आहे त्यामध्ये आपली काळी माती घ्यायची आहे. इकडे पावसाचं वातावरण, पाऊस खूप असल्या कारणामुळे मी साधी माती जी आहे ती घेतलेली आहे. इथे साहित्य तुम्हाला दाखवत आहे मी. तर आपल्याला श्रीयंत्र देखील आपण तिथे ठेवू शकतो पूजेच्या पाटावरती. जो फोटो मागे तुम्ही बघत आहे तो आमचा ग्रामदैवत आहे पेडकाई आई त्यांचा आहे. कुलदेवीचा टाक आपल्याला हळ लागेल, हळदी कुंकू, नंतर अक्षदा, फळ असेल पाच फळं लागतील, जे काही अवेलेबल असेल आपल्या घरात फळं ते चालतील. खिरीचा नैवेद्य, दूध पंचामृतासाठी लागेल आणि सातू किंवा आपले सप्तधान्य देखील चालतील, जे मातीमध्ये आपल्याला पोरा म्हणजे असे टाकायचे असतात मातीत, म्हणजे ते उगवतात. तर गहू नुसते घेतले तरी देखील चालतील. या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात. एक विडा लागेल, जे गणपती बाप्पाच्या स्वरूपात आपण त्यांची पूजा करणार आहोत. शंख, घंटा, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा. तेलाचा दिवा हा आग्नेय दिशेला अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. आपण पूजा जेव्हा सुरुवात करत असतो तेव्हा तुपाचा दिवा देखील आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर या पद्धतीने घटाची तयारी मी करून ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकतात. या पद्धतीने तुम्हाला पाट मांडणी करायची आहे. पाटावरती तुम्हाला फोटो असेल, फोटो मागे ठेवा घटाच्या आणि घटामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. पाणी भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक सुपारी, एक नाणं आपल्याला टाकायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा टाकायचे आहे. दुर्वा असेल दुर्वा टाका. त्याच्यावरती आपल्याला पाच नागवेलीची पानं ठेवा आणि आंब्याचे ठेवले तरी देखील चालेल, तुमच्याजवळ जे असतील ते तुम्ही ठेवा. कलशाला तुम्हाला चार बोटं उभे ओढायचे आहेत, पुढे स्वस्तिक काढायचे आहे. जो धागा मी लावलेला आहे लोकरीचा, म्हणजे पिवळी लोकर देखील लावू शकता तुम्ही, किंवा आपला जो सफेद धागा असतो त्याला हळद लावून पिवळा केला अगदी तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही करू शकतात.
त्याच्यावरती तांब्याची ताम्हण किंवा स्टीलची असली तरी देखील चालेल. तांदूळ भरून ठेवा आणि त्याच्यावरती नागवेलीची जोड पानं ठेवायची आहेत दोन. या पद्धतीने आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तुम्हाला गजलक्ष्मी असतील तर ठेवा, नसतील तर नाही ठेवले चालतील. श्रीयंत्र ठेवा, नसेल तर नाही ठेवलं तरी चालेल. आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. शारदीय नवरात्र चालू होणार आहे. घटस्थापनेच्या दिवशी पूजा मांडणी केल्यानंतर मुहूर्त जो असेल त्यावेळी बसावं, पाटासमोर खाली आसन घ्यावं. स्वामी सम स्तवन आपल्याला म्हणायचं आहे, कारण आपले गुरूंना आधी स्मरण करायचं आहे. नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ याचा जप करायचा आहे या मंत्राचा. नंतर आपल्याला ओम सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते हा मंत्र म्हणत आपल्याला कपाळाला जर पुरुष असतील त्यांनी अष्टगंध लावावा आणि महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावायचा आहे सगळ्यात आधी आपण जेव्हा पूजेला बसत असतो तेव्हा. आणि नंतर पुढे मी मंत्र देणार आहे, तर हे मंत्र म्हणून आपल्या तळहातावर पाणी घेऊन आपण प्राशन करायचं आहे, स्वतः प्यायचं आहे. तर सगळ्यात आधी पहिला मंत्र जो आहे ओम एम आत्मतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. दुसरा ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम क्लीं शिवतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. हे म्हणून आपल्याला हे चार मंत्र म्हणत आपल्याला पाणी प्राशन करायचं आहे. त्यानंतर गायत्री मंत्र म्हणून आपल्याला प्राणायाम करायचा आहे. प्राणायाम म्हणजे आपण डाव्या नाकपुडीतून श्वास घेणे आणि उजव्या नाकपुडीतून बाहेर काढणे आणि मनातल्या मनात गायत्री मंत्र म्हणायचं आहे. म्हणजेच आपला आत्मा, आपलं मन देखील शुद्ध होत असतो. ठीक आहे, ज्या प्रकारे आपण बाहेरून शुद्ध असतो त्या प्रकारे आतून देखील शुद्ध असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी संकल्प करायचा आहे. घटस्थापनेचा संकल्प कसा करावा? मी कौंडिन्य गोत्रात उत्पन्न झालेली सीमा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराचा अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे. आता तुम्हाला संख्या बोलायची असेल इथे संख्या बोलू शकतात किंवा यथाशक्ती बोलू शकतात. यथाशक्ती संकेत पाठाचा संकल्प करीत आहे. अशा प्रकारे आपल्याला म्हणायचं आहे. माझं गोत्र हे कौंडिन्य आहे, त्यामुळे मी कौंडिन्य बोलली आणि नाव सीमा आहे. तुमचं गोत्र जे असेल त्या गोत्राचं नाव घ्या आणि तुमचं नाव इथे तुम्हाला बोलायचं आहे आणि पाणी तामणात सोडायचं आहे. जे संकल्पाचं पाणी असतं हे तुळशी सोडून इतर झाडांना टाकू शकतात. आता इथे आपल्याला गणपती अथर्व शीर्षाने जे गणपती स्वरूप आपण विडा ठेवणार आहोत, गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे, तर आपल्याला अथर्व शीर्ष म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत गणपतीचा अभिषेक करायचा आहे, म्हणजे सुपारीचा अभिषेक करायचा आहे. तुम्ही गणपती बाप्पा इथे घेतले देवघरातले तरी देखील चालेल, फक्त तुम्हाला सांगेल की देवघरात तांदूळ थोडे ठेवायचे बाप्पांच्या जागेवरती आणि नंतर आपल्याला पुसून घ्यायची सुपारी, त्यांची पूजा करायची आहे. हळदी कुंकू फुलं असतील फुलं आपल्याला वाहायची आहेत आणि आपल्याला त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य हा गुळ खोबऱ्याचा दाखवला तरी देखील चालत असतो. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर आपल्याला आता देवी आईची पूजा पुढे करायची आहे. पुढे देवी आईची पूजा करत असताना तुम्हाला सांगेल नवार्णव मंत्र जो आहे आपला तो आपल्याला जप करत सगळी काही कृती करायची आहे. तर सगळ्यात आधी आपण जो दिवा प्रज्वलित केलेला आहे, अखंड दीप प्रज्वलित केला आहे, त्यांना हळदी कुंकू व्हायचा आहे आणि फूल आपल्याला व्हायचं आहे. या प्रकारे तुम्ही दीप प्रज्वलित केलेला असतो, दीप दिव्याला देखील आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे आपण की माझ्याकडून जी काही सेवा घडेल ती माझ्या देवी आईपर्यंत पोहोचू द्या. आपल्याला जे काही मंत्रस्तोत्र काही संस्कृतमध्ये असतात ते जमत नाही तर आपल्या बोली भाषेत आपण म्हणू शकतो, काही हरकत नाही. देवाला सगळ्या काही भाषा समजत असतात. त्याच प्रकारे शंख जे असतील, घंटा असेल, त्यांना हळदी कुंकू फूल वाहायचा आहे, नमस्कार करायचा आणि यथाशक्ती मनापासून तुम्ही ही पूजा मांडणी करायची आहे. आता देवीचा घट जो असतो किंवा जी तयारी केलेली आहे ती तुम्ही बघू शकतात. तर इथे घट जो आहे त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, पाण्यामध्ये एक नाणं, एक सुपारी आणि फूल टाकलेलं आहे, हळदी कुंकू, अक्षदा, वरती नागवेलीची पाच पानं ठेवली आहे, आंब्याचे पाच पानं ठेवले तरी देखील चालेल. पुढे आपण स्वस्तिक काढून घ्या. लोकरीचा धागा जो असेल त्याने नऊ वेढे आपल्याला ओढून घ्यायचे असे आहेत. जमलं तर करा, नाही जमलं तर साधा आपण ठेवला तरी देखील चालेल, किंवा जो घट असेल त्याच्या तर वरचा जो निमुळता भाग असतो तिथे जरी आपण म्हणजे धागा बांधला तरी देखील चालेल. साधी आणि सोपी पद्धत वापरा, असं तुम्हाला करता नाही आलं तरी ठीक आहे. त्यानंतर आंब्याचे पानं वापरले तरी देखील चालेल. तुमच्या शेतातली काळी माती इथे वापरायची आहे, जवळपास असेल तर बघा, आमच्या इकडे नाही मिळाली म्हणून मी ही घेतली. आता जो टाक आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे. या प्रकारे तुम्हाला मांडणी मांडून ठेवायची. त्यानंतर पूजा कशी करायची आता देवीची, हे सगळं करत असताना आपल्याला नवार्णव मंत्र मात्र म्हणजे जप करतच करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र जप करत आपल्याला सगळी काही पूजा करायची. आता तुम्हाला सांगेल देवी आईची आपण स्थापना कशी करणार आहोत. जो टाक असेल तुमच्याकडे किंवा फोटो असेल तुमच्या घरात तो देखील चालेल. तर त्याची स्थापना आपण कशी करायची आहे. इथे पाण्याने अभिषेक करत आहे, तुम्ही फुलाने पाणी शिंपडू शकता जर फोटो तुमच्याकडे असेल तर. सर्वात आधी आपल्याला नमस्कार करायचा आहे देवीला. नमस्कार करत असताना ओम सर्व स्वरूपे सर्वेशे सर्व शक्ती समन्विते भये भय स्राही नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते म्हणून नमस्कार करा. त्यानंतर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी श्रीसूक्त आपल्याला म्हणायचं आहे. एक वेळा म्हटलं तरी चालेल, सोळा वेळा म्हटलं तरी देखील चालेल. तुमच्या वेळेअभावी तुम्ही सेवा करू शकतात. एक वेळा श्रीसूक्त म्हणत आपल्याला देवीचा अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा, दुधाने करा, मधाने करा, साध्या पाण्याने करा, या पद्धतीने तुम्ही करू शकतात. घटावर विड्याची दोन जोड पानं जे आपण ठेवलेले आहेत त्यांचे देठ जे असतं ते पूर्वेकडे येईल याची काळजी आपण घ्यायची आहे. आणि म्हणजे देठ जे असतं ते मागच्या बाजूला जसे मी ठेवलेले आहेत तुम्ही बघू शकता तसे ठेवायचे आहेत. आणि त्यावरती मग आपल्याला टाक हा झोपलेल्या अवस्थेत ठेवावा लागेल, लक्षात घ्या. तर इथे देवी आईचा अभिषेक आपण श्रीसूक्त सोळा वेळा किंवा एक वेळा म्हणून आपण करू शकतो. त्यानंतर नवार्णव मंत्र जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणून देखील आपण करू शकतो. जर तुम्हाला श्रीसूक्त जमत नसेल, संस्कृतमध्ये आहे, तर तुम्हाला सांगेल तुम्ही नवार्णव मंत्र घ्या किंवा कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः हा मंत्र म्हणत अगदी केला अभिषेक तरी चालेल, फक्त मनातला भाव आपला शुद्ध पाहिजे. आता टाक जो आहे तो मी धुवून स्वच्छ करून अभिषेक करून घेतला, पुसून घेतला आणि तो झोपलेल्या अवस्थेत इथे मी ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकतात. या पद्धतीनेच ठेवायचा आहे. वर्षभर आपण देवीचा टाक हा उभा ठेवत असतो, मात्र नवरात्रीमध्ये घटस्थापनेच्या दिवशी देवी या अवस्थेत त्यांना ठेवायचा आहे, झोपलेल्या अवस्थेत असतात या पद्धतीने. आणि कुलाचार ज्या दिवशी आपल्या परंपरेनुसार आपल्या घरात होतो त्या दिवशी त्यांना उठवायचं असतं. तो व्हिडिओ मी दुसरा टाकेल.
तर आता आपल्याला माळ जी असते ती सरळ बांधायची असते, म्हणून तुम्हाला सांगेल वरती आपलं देवघर जिथे आहे तिथे आपण घट बसवतो, तिथे खिळा कायमचा एक राहू द्या. घरी आमचा एक खिळा ठोकलेला असतो. तर इथे आपण काय आयडिया केली मी ते तुम्हाला पुढे दाखवेल. तर आता देवी आईचा अभिषेक करून आपण त्यांना घटावर झोपी म्हणजे झोपलेल्या अवस्थेत ठेवले. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू पंचोपचार पूजा करायची आहे. म्हणजेच काय, हळद कुंकू अक्षदा फुलं वाहायचे आहेत, दीप आणि धूप. ही झाली पंचोपचार पूजा देवी आईची. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला पूजा देवी आईची करायची आहे. नंतर ध्यान करायचं आहे, हात जोडायचे. नमो देवे महादेवे शिवाय सततम नमः नमः प्रकृते भद्राय नियतः प्रणतः स्मताम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. ध्यायम ध्यायामी नमस्कारिणी समर्पयामि. नमस्कार करायचा आहे. आता पंचोपचार जी आपण पूजा केली तर प्रत्येक वस्तू वाहत असताना देखील आपण मंत्र म्हणू शकतो. जसं की मी आता तुम्हाला मंत्र सांगणार आहे त्या पद्धतीने देखील तुम्ही म्हणू शकता. गंध, अक्षदा आणि हळद कुंकू वाहताना आपल्याला म्हणायचंय श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि. हरिद्रानं कुंकुम सौभाग्यद्रवाणि समर्पयामि. पुढचं तुम्हाला सांगेल, फुल वाहत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामि. पुढचं धूप आणि आपण दाखवतो तेव्हा धूप दाखवताना श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्ये नमः धूपम आघ्रापयामि. आणि दीप दाखवताना आपल्याला म्हणायचं आहे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्ये नमः दीपम दर्शयामि. या पद्धतीने आता आपण नैवेद्य दाखवणार आहोत देवी आईला. तर नैवेद्य दाखवताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देव्ये नमः नैवेद्यम समर्पयामि. कोणताही गोडाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. खीर असेल खीर किंवा पाच फळं असेल, नारळ असेल, या पद्धतीने तुमच्या घरात जो प्रसाद असेल आपल्या परिस्थितीनुसार अगदी छप्पन भोग दाखवले तरी देखील चालेल. परत तुम्हाला सांगेल तुमच्या इच्छेनुसार तुम्ही नैवेद्य इथे दाखवू शकतात.
तर सगळी पूजा आपली झाली. पूजेनंतर एक माळ घटावर आपल्याला बांधायची असते. नागवेलीच्या पानांची माळ जी असते ती पहिल्या दिवशी येत असते. तर माझ्याकडे जे अवेलेबल होते घरात तेवढे मी वापरले. आता तुम्हाला दाखवण्यासाठी लवंगा ज्या असतात त्यांची माळ देखील देवी आईला आवडत असते. या पद्धतीने तयार करायची. नऊ लवंगा घ्या, त्या आपण अशा पद्धतीने बांधायच्या आणि त्या आपल्याला कशा बांधायच्या ते मी तुम्हाला दाखवते. जे घट आहे तिथे बघा सातू, सप्तधान्य किंवा गहू असे पेरायचे पण असतात, ते तुम्हाला सांगायचं विसरले मी. तर या पद्धतीने आधी मातीत टाकून ठेवले तरी देखील चालेल आणि पाणी शिंपडायचं आहे, दररोज पाणी शिंपडायचं आहे मातीला. आता तुम्हाला माळ कशी चढवायची ते मी पद्धत सांगेल. मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे जेव्हा माळ आपण दररोज चढवणार आहोत देवी आईला तेव्हा. तर समोर मी बघा भिंतीला डबल टेप असतो तो लावलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त, पण तुमचं देवघर किंवा घट बसता तिथे मात्र तुम्ही खिळा कायमचा राहू द्यायचा, जेणेकरून प्रत्येक वर्षी आपल्याला लागत असतो. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त तिथे डबल टेप ठेवलेला आहे. तर माळा आपण वाहत असताना ती तांब्याला आणि देवी आईच्या वरून आपल्याला अशा प्रकारे टच करायची आहे आणि वरती तिथे जो आपला खिळा असेल तिथे बांधायची आहे माळ, किंवा आता तो टेप लावलेला तिथे मी लावलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला माळ तिथे वाहायची आहे. ही माळ वाहत असताना किंवा लावत असताना ओम मा माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयि न्यस्तम स्तमामे सिद्धिदा भव हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. या प्रकारे नऊ दिवसांच्या नऊ माळा आपण वाहायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती दुर्गा देवीची नवरात्रीची जी आरती असते अश्विन शुद्ध पक्षी ही जरी आली तरी चालेल, नाही येत तुम्हाला दुर्गे दुर्घटबारी कुठलीही दुर्गा मातेची आरती तुम्ही म्हणू शकतात, देवीची आरती तुम्ही म्हणू शकतात, महालक्ष्मीची आरती तुम्ही घेऊ शकतात. या प्रकारे तुम्हाला घ्यायची आहे. रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे. हात लावू नये हे लक्षात घ्या. घटास माळ चढवायची आहे. आरती देखील दररोज आपल्याला घ्यायची आहे. अखंड दिवा जो लावलेला आहे तो दररोज सकाळ संध्याकाळ आपल्याला चेक करत राहायचा आहे. दररोज घटाच्या खाली जे आपण धान्य पेरलेलं असतं ते सप्तधान्य असू द्या, गहू असू द्यात, सातू असू द्यात, आपण तिथे दररोज पाणी जे असतं स्प्रेने किंवा आपल्या हाताने शिंपडायचं आहे, जेणेकरून जास्त ओलं होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. येळूची डालकी तुम्ही जर घेत असणार तर त्याच्या खाली डिश ठेवा, म्हणजे जेणेकरून पाणी आपलं किंवा डाग पडणार नाही, खाली खराब होणार नाही जागा, याची काळजी आपण घ्यायची आहे.
या पद्धतीने आपण घटस्थापना करायची आहे. नऊ दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस दुर्गा सप्तशतीचे पाठ जे असतात ते करू शकतात. प्राकृतमध्ये मराठीत जे येतं त्या प्रकारे या पद्धतीने आपल्याला नऊ दिवस सेवा करायची आहे. आणि या पद्धतीने साध्या पद्धतीने आपल्याला घटस्थापना आपल्याला करायची आहे. जास्त तामझाम नको, मनातील भाव हा शुद्ध हवा, देवी आईला तोच जास्त आवडतो. बाकी तामझाम करण्यापेक्षा नक्कीच सगळ्यांनी अशा पद्धतीने घटस्थापना आपल्या घरात करा. श्री स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये.